श्री स्वामी समर्थ. दिवाळी जवळ आली की सगळ्या घरात एकच काम सुरू होते, ते म्हणजे घराची मोठी साफसफाई. कारण असं मानलं जातं की स्वच्छ घरातच लक्ष्मीचा वास असतो. म्हणून आज मी सांगते आहे दिवाळीच्या आधी घरामधील साफसफाई कशी करायची आणि कोणत्या वस्तू घरातून काढून टाकायच्या. काही वस्तू अशा असतात की त्या वस्तूमुळेच घरात नकारात्मक ऊर्जा येतात, नकारात्मक ऊर्जा प्रवेश करतात. सर्वात आधी घराचं निरीक्षण करा, कुठे कोणत्या कुठे कोणत्या कोपऱ्यात जळमट आहे का, फॅनवर धूळ साचली आहे का, दिवे ट्यूबलाईट नीट चालतात का ते पहा. फॅन, खिडक्या, दरवाजे, शोकेस, शोकेसमधील टीव्हीच्या मागे, फ्रीजच्या वरती साचलेली धूळ नक्की पुसा. जुन्या वृत्तपत्रांचा ढीग, वापरात नसलेल्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या या सगळ्या वस्तू घरातून बाहेर काढा. जुने कपडे, फाटलेले चप्पल, तुटलेले चप्पल, फाटलेले कपडे किंवा कोणते कपडे होतच नाही, वर्षानुवर्ष वापरलेलेच नाही आहे, तसे कपडे घराच्या बाहेर काढा किंवा कोणाला दानमध्ये द्या. तुटलेली खेळणी, न वापरण्यात येणारे इलेक्ट्रॉनिक सामान हे सगळं टाकून घ्या, कारण अशा वस्तूमुळे घरात नकारात्मक ऊर्जा थांबते आणि लक्ष्मीचा प्रवेश होत नाही. स्वयंपाकघरात लक्षात ठेवा, स्टोव्ह, गॅस, ओटा आणि भांडी नीट धुवा. जुने मसाले, तारीख गेलेल्या वस्तू फेकून द्या. फ्रीजमधील एक्सपायर झालेले खाण्याचे पदार्थ फेकून टाका. फ्रीज आतून आणि बाहेरून दोन्ही साईडने स्वच्छ करा. देवघरातील जागा तर विशेष आहे. देवमूर्तीची धूळ, देवांच्या मूर्तीवरील धूळ पुसा. जुने फुले, अगरबत्तीचे काड, तुटलेली मूर्ती घरात ठेवू नका. देवघरात फक्त स्वच्छ आणि शुभ वस्तू ठेवा. फोटो पण फोटोची काही फ्रेम खराब झालेली, खूप जुनी अशी देवघरामधील फोटो जे काचेला तडा गेलेला असतात तू घरामध्ये ठेवू नका, त्याचे विसर्जन करून टाका. ते तुटलेल्या मूर्तीची पूजा केल्याने उलट ते आपल्याला दोष लागतात, म्हणून असे फोटो घरामध्ये ठेवू नका, ती बाहेर काढून टाका. घरातील घड्याळ चालत नसेल तर ते लगेच चालू करा किंवा बदलून नवीन घड्याळ लावा, कारण थांबलेलं घड्याळ म्हणजे थांबलेली प्रगती असे मानले जातात. घरातला आरसा जर तुटलेला असेल तर तो ताबडतोब बाहेर काढा, कारण तुटलेला आरसा अशुभ मानला जातो. जिथे जिथे कोपरा आहे तिथे झाडून पुसून स्वच्छ करा. दारी झाडू ठेवताना ते उलटी ठेवू नका आणि रात्री झाडू वापरू नका. घरातली खिडकी, पडदे धुवा, गालिचे स्वच्छ करा, कारण लक्ष्मीला उजळ, स्वच्छ आणि सुवासिक घर आवडतं. म्हणून फूल, अगरबत्ती आणि दिव्याचा सुवास असा सुगंध घरात. दिव्याच्या आधी घरात जुनी नकारात्मक ऊर्जा जाऊन दिवाळीच्या आधी घरात जुनी नकारात्मक ऊर्जा जाऊन नवीन सकारात्मक शक्ती यावी हा साफसफाईचा हेतू असतो. म्हणून यावर्षी साफसफाई करताना मनापासून करा, कारण जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. आपल्या घरामधील फ्रीज साफ करताना जुने आणि एक्सपायरी झालेले च्या आतल्या वास जाण्यासाठी लिंबाचे काप ठेवा. फ्रीज स्वच्छ ठेवलं की घरात ताजेपणा टिकतो. खूप जणांना सवय असते फ्रीजमध्ये वर्षानुवर्षे लोणचे ठेवायचे, तर ते लोणचे वर्षापासून आपण खाल्लेले पण नाही आहे, तर असे लोणचं लवकरात लवकर बाहेर काढा. या सगळ्या गोष्टीतून घरात ताजेपणा टिकतो. जो दरवाजावर आपण तोरण लावतो, स्वस्तिक आणि घंटा, हे नवीन ठेवा का. दरवाजा रोज पुसा, कारण लक्ष्मी देवी तिथूनच प्रवेश करतो. दरवाजाचा असा कर कर आवाज येत असेल तर त्याला लवकरात लवकर रिपेअरिंग करा. त्या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकतो. आता घरातील प्रत्येक कोपऱ्यात धूळ, पेपर, पावत्या, प्लास्टिक जमा होतात, त्या सगळ्या काढा आणि घरात सुगंधी उटणे किंवा लिंबू पाण्याची पोछा लावा. असं केल्याने घरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. बाग आणि अंगण बघा. कोरडी झाडं, मोडलेली कुंडी, तुटलेली सजावट काढून टाका. ज्यांचं झाड कोमेजलेलं असेल ते कापून टाका आणि नवीन रोप लावा. घराच्या बाहेर झाड जिवंत असली तर घरात लक्ष्मीचा वास टिकतो असे मानले जातात. शेवटी प्रकाश आणि सुगंध यांची काळजी घ्या. घरात अंधार राहू देऊ नका. प्रत्येक खोलीत थोडं उजेड आणि दिवा लावा. संध्याकाळी कपूर, धूप आणि दिवा लावल्यानं नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. तर घराची साफसफाई म्हणजेच फक्त धूळ काढणं नाही, ते मनाचं ओझं कमी करणं आहे. जेव्हा घर स्वच्छ असतं तेव्हा मन हलकं, विचार स्वच्छ आणि वातावरण प्रसन्न होतात. म्हणून या दिवाळीत आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात उजेड, स्वच्छता आणि सुगंध आणा आणि म्हणूया शुभ दीपावली. आपल्या घरात सुख, शांती आणि लक्ष्मीचा वास सदैव राहो.